त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री राणे यांनी आपली आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
मोबाईल लावायचं ते मोबाईलचं ना ते कुठे ठेवता येईल काय? एवढं ठेवता येईल कुठं? एवढं ठेवता येईल कुठे? ठेवता येईल.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी पाचच मिनिटांमध्ये मी माझं मनोगत संपवणार आहे आणि तुमचा जो आनंदाचा क्षण आहे तो तुमच्यासाठी मोकळा करून देणार आहे.
तुमच्याकडे नाही का ट्रायपॉड? नाही आणलं नाही, असंच म्हटलं जाऊया. आलोय तर करूया म्हटलं लाईव्ह.
आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची कवाडं माझ्या माता भगिनींना ज्यांनी खुली करून दिली अशा आद्य क्रांतिकारिका शिक्षणाच्या सावित्रीबाई फुले, रयत शिक्षण संस्थेसारख्या संस्था निर्माण करून बहुजन समाजाची मुलं अंगाखांद्यावर घेऊन त्यांना शिक्षणाची दारं खुली केली आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये ज्यांना घेऊन आले तसे आमचे भाऊराव पाटील, आज ज्यांची जयंती आहे असे आमचे स्वामी विवेकानंद, या सर्वांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो.
लाईव्ह करतो.
या स्टेजवरील कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आमचे गुरु, आमचे मार्गदर्शक सन्माननीय टिप्परकर सर, स्टेजवरील सर्वच मान्यवर मंडळी, आता प्रत्येकाचं नाव घेणं पत्रकार साहेब मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, एखाद्याचं नाव राहू शकतं. आणि विशेष म्हणजे मला पोलीस डिपार्टमेंटच्या संदर्भात एक बोलायचं आहे की मी बापू बिरू आटेगावकर यांचं एक फार मोठं नाव ऐकून आहे आणि त्यांना पकडणारे उमदी पोलीस स्टेशनचे साहेब शेख साहेब होते. मला उमदी उमदी म्हणल्यापासून अंगावर काटा यायला लागला. हॅलो, तर उमदी पोलीस उमदी म्हणलं की तिथले शेख साहेब आठवले आणि आपण त्यांनी कसं पकडलं हे मी बऱ्याच वेळा त्या युट्यूबवरती पाहिलेलं आहे. तर उमदी पोलीस स्टेशनचे सर्वच आमचे सहकारी मित्र आणि खरोखर पोलीस स्टेशनचा या संदर्भात मी मनापासून अभिनंदन करणार आहे की कोणताही कार्यक्रम असो, निवडणूक असो, सार्वजनिक कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम पोलीस डिपार्टमेंट आल्याशिवाय त्या ठिकाणी तो कार्यक्रम होऊ शकत नाही. कारण कोणत्याही राजकीय नेत्याला, सामाजिक कार्यकर्त्याला चांगलं काम करताना नेहमी अडचणी असतात आणि त्या ठिकाणी त्यांना संरक्षण देण्याचं काम किंवा कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम आमचे महाराष्ट्र पोलीस हे उत्तम रीतीने काम करतायत. मनापासून त्यांना मी अभिवादन करतो की त्यांची मान त्यांच्या कार्याने मोठी आहे आणि म्हणून खरोखरच या पोलीस स्टेशनचे सर्व महाराष्ट्र पोलीस स्टेशनला मनापासून मी अभिवादन देतो. आणि या सुरुवातीलाच की या ठिकाणी लहान मुलं आहेत, कारण मी नुसता बाप नाही तर मी आजोबा आहे, माझी नातवंड लहान आहेत. तर या मुलांचा कार्यक्रम सकाळपासून मुलं आनंदात आहेत, काही मुलांना झोपायला आहेत, लहान मुलं झोपलेली होती. तर वास्तवात मुलांना एक थोडा संदेश देणार आहे मी आणि मी माझी रजा घेणार आहे. मुलांना एकच माझी विनंती आहे, मुलांना भरपूर शिका, भरपूर शिका, आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार करा, मोबाईल पासून दूर राहा. आपल्या अंगामध्ये जी मस्ती आहे लक्षात ठेवा, आपल्या अंगामध्ये जी मस्ती आहे ही मस्ती भांडण करण्यामध्ये वाया घालवू नका. आपल्या अंगातली मस्ती ग्राउंडवर जिरवा आणि ही ग्राउंडवर असणारी जी मस्ती आहे ती खेळामध्ये उतरली पाहिजे. लांब उडी असेल, उंच उडी असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, रनिंग असेल, जे जे खेळ तुम्हाला खेळता येतील, लंगडे खेळ, ते भरपूर खेळा. आणि प्रत्येक खेळामध्ये आता एक मुलगा वेगवेगळ्या खेळामध्ये लांब उडीमध्ये, रनिंग मध्ये पहिला आला, तर असंच या शाळेचं नाव मोठं व्हावं. आणि गुरुकुल पद्धतीचं शिक्षण या माळरानावरती सांगली जिल्हा म्हणजे आमच्या वसंतदादाचा जिल्हा आहे. आमच्या तालुक्याचे, मी ज्या तालुक्यातून येतो तो माळशिरस तालुका, आणि माळशिरस तालुक्याचे विजयसिंह मोहिते पाटील जेव्हा सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले त्यावेळेस त्यांचा सत्कार ठेवला होता. आणि सत्कारामध्ये विजयदादांचे वडील शंकरराव मोहिते पाटील म्हणले होते की माझ्या विजयला सगळी लोक दादा म्हणतात, माझ्या विजयला सगळी लोक दादा म्हणतात, तर माझा विजय हा मुंबईचा दादा नाही झाला पाहिजे, तर दादा सांगलीचा वसंतदादा झाला पाहिजे. कारण वसंतदादाचं काम हे समाज हिताचं काम होतं. आणि तसंच या शाळेचं नाव या सांगली जिल्ह्यासारखं विकासाचं काम या शाळेच्या माध्यमातून व्हावं. सन्माननीय नरेश सर हे काम हे शिवधनुष्य त्यांनी घेतलेलं आहे. खरोखर या माळरानावरती ही हसरी खेळणारी मुलं या नरळे सर आणि नरळे सरांच्या टीमनं अतिशय उत्तम प्रकारे काम केलेलं आहे. मी नरळे सरांना धन्यवाद देतो. आणि या शाळेमध्ये जे चारशे साडेचारशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, मी गरिबीतून आलेलो आहे, मी हॉटेलमध्ये काम केलंय, किराणा दुकान काम केलंय, शिखर शिंगणापूरच्या मंदिरामध्ये काम केलंय. तर या विद्यार्थ्यांच्या जे मुलं इथं मुक्कामाला असतात, राहण्यासाठी असतात, रेसिडेन्सी असतात, त्यात काही गरिबांची मुलं असतील, या गरिबांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी किंवा शैक्षणिक साहित्यासाठी मी या संस्थेच्या नावानं संयुक्त एकावन्न हजाराची ठेव ठेवतो प्रत्येक वर्षी. त्या ठेवीतून जे व्याज रूपी मिळणारं व्याज आहे त्यातून गोरगरिबाच्या मुलाला, गरजवंताला आणि गुणवंताला गरजवंताला आणि गुणवंताला त्यातून शैक्षणिक साहित्य वाटप या संस्थेच्या माध्यमातून करावं आणि या शाळेचा नावलौकिक अतिशय चांगल्या पद्धतीने वाढावा आणि या शैक्षणिक कामासाठी आमच्या नरळे सरांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभावं. परमेश्वरांनी पंढरीच्या पांडुरंगाला, शिंगणापूरच्या शंभू महादेवाला मी प्रार्थना करतो, या कामासाठी माझं आयुष्य या नरळे सरांना देता आलं तर नरळे सरांना आयुष्य द्यावं आणि त्यांनी ही कार्य शिक्षणासारखी पवित्र गंगा, जशी आमचे नरेंद्र दाभोलकर ज्यांचा पुण्यामध्ये खून झाला, अतिशय पुण्यामध्ये खून झाले नरेंद्र दाभोलकर, ते म्हणायचे नेहमी की तुम्हाला पंढरीचा पांडुरंग बघायचा असेल तर कोल्हापूरला चला. कोल्हापूरला भाऊराव पाटलांनी सातारमध्ये रयत शिक्षण संस्था स्थापन केली आहे. तो खेडेगावामध्ये जातो, मारामांगाची पोरं खांद्यावर घेतो आणि त्यांना शिक्षण देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा ज्ञानी माणूस शाहूराजांनी त्यांना दत्तक घेतला आणि त्यांना शिक्षणासारखी पवित्र गंगाच्या माध्यमातून देशाची राज्यघटना आंबेडकर साहेबांनी लिहिली. तसे अनेक ज्ञानी माणसं या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून निर्माण झाली. तशाच प्रकारचं शिक्षण, दर्जेदार शिक्षण या संस्थेच्या माध्यमातून व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो, परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि सर्व पाहुण्यांच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून स्थान दिलं. वास्तविक आता आम्ही त्या दर्जाचे आहे का नाही मला माहित नाही, पण सरांनी आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्याबद्दल आमचा सन्मान केला, त्याबद्दल मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि माझं गाव शिखर शिंगणापूरच्या पायथ्याला सातारा जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे. जवळजवळ एकशे ऐंशी किलोमीटर मी लांब आलोय, मला परत जायचं आहे. सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि मुलांना सांगतो, सर्वांनी कृपया शिक्षकांचं ऐका. अलीकडची मुलं शिक्षकांचं ऐकत नाहीत आणि पालकांना विनंती, पालकांना पाया पडून विनंती, कृपया शिक्षकांना आपल्या विद्यार्थ्याच्या विकासासाठी संपूर्ण अधिकार द्या. कोणताही शिक्षक तुमच्या विद्यार्थ्याला खुर्चीपणानं वागवणार नाही, त्याचं भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी काम करेल. गुरुकुल पद्धतीचं शिक्षण या संस्थेतून दिलं जात आहे, म्हणून पालकांनी पूर्णपणे अधिकार आपल्या या शिक्षकांना द्यावेत. आणि शिक्षकांनाही विनंती की ज्या पालकांनी एवढ्या मोठ्या हक्काने तुमच्याकडे मुलं पाठवली, पैसे देणार आहेत, तर त्यांनाच भविष्य तुम्ही घडवा, ते घडवाल अशी प्रकारची या ठिकाणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राणे साहेब. यानंतर या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून लाभलेले माननीय श्री मौलाली नदाफ साहेब, बँक ऑफ इंडिया शाखा माटगाव यांनी आपले मनोगत दोन शब्दामध्ये व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवर, गुरुकुल विद्यामंदिरचे शिक्षक वृंद, पालकवर्ग आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, गुरुकुल विद्यामंदिरचे वार्षिक स्नेह संमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभाला सहभागी होण्यासाठी योग भेटून दिलेले गुरुकुल विद्यामंदिरचे शिक्षक वृंदाचे मी अभिनंदन व्यक्त करतो. सर्व पारितोषिक वितरित केलेले सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थी आणि पालक वर्गांचा उपस्थितीत मी एक बँकेचे प्रतिनिधी म्हणून एक विषय तुमच्या पुढे ठेवू इच्छितो की आपण ह्या दुष्काळी भागात आहे, जत तालुका दुष्काळी भाग आहे आणि बरेच फॅमिली असे आहेत की ते गरीब गोरगरीब आहेत आणि मी पण ह्या जत तालुक्यात मदत असल्यामुळं मला परिस्थिती चांगली माहिती आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना आपल्या बँकेकडनं शैक्षणिक कर्जाचा एक स्कीम उपलब्ध आहे, म्हणजे योजना आहे. तुम्ही फक्त चांगला अभ्यास केला पाहिजे आणि तुमच्यासाठी बँक सदैव उपलब्ध आहे. ही कुणीकोनूर गाव आपल्या बँक ऑफ इंडिया माडग्याळ शाखेच्या अंतर्गत येत असल्यामुळं फक्त विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा आणि त्यांच्यासाठी शैक्षणिक कर्ज जे उपलब्ध आहे ते आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून देऊ. आणि गुरुकुल विद्यामंदिरचे सर्व विद्यार्थिनींचे भरभरून यश मिळावं आणि विद्यामंदिरला यश मिळावं ही मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
धन्यवाद नदाफ साहेब. यानंतर उमदी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक, यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्राध्यापक एन के हिप्परकर सर यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
गुरुकुल विद्यामंदिर कुणीकोनूरचे मुख्याध्यापक, शिक्षक स्टाफ आणि विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे कार्यक्रमानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये व्यासपीठ व्यासपीठावरील हा कार्यक्रम पाहून गेल्याच वर्षी सुरू झालेल्या या विद्या मंदिरमध्ये साडेचारशे विद्यार्थी शिकत आहेत. ही अभिमानाची आणि खूप आनंदाची बाब आहे.
या शाळेची सुरुवात एका संपन्न किंवा खूप चांगल्या ठिकाणाहून झालेली आहे. श्री नरडेसन आटपाडी आणि राव जेजुरी या शाळेतून ज्ञान संपादन किंवा ट्रेनिंग घेऊन त्यांनी शाळा सुरू केलेली आहे. शाळेचा उत्तरोत्तर विकास व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, सदिच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, जरा एक दोन मिनिट प्लीज सगळ्यांनी लक्ष द्या. वेळ झालेली आहे, तुम्ही चांगल्या कामासाठी आतुर झालेला आहात. आज युवक दिन आहे, राष्ट्रीय युवक दिन, स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. गेल्या वर्षी याच दिवशी मी पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूर वीराचं एक वचन आहे पहा, जरा प्लीज एक दोन मिनिटं ऐका, तुमच्यासाठी खास आहे. संत कबीराचं एक वचन आहे, गुरु गोविंद के सामने किसके पाव लगू. विद्यार्थी मित्रांनो, गुरु आणि गोविंद म्हणजे परमेश्वर. या ठिकाणी गुरु आणि या ठिकाणी परमेश्वर जर उभा राहिला तर कुणाचं दर्शन अगोदर घेऊ, हा कबीर साहेबांनी उपस्थित केलेला आहे. तर कबीर साहेब म्हणतात, जर गुरु प्रसन्न झाले तर नक्की परमेश्वर मिळू शकतो. म्हणून परमेश्वरच्या अगोदर गुरुचं दर्शन घ्यावं, एवढा प्रचंड मान या गुरुला आहे. आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये गुरुचा आदर करणं आणि गुरु सांगते तो आदेश पाळणं, जरी तो खडतर असेल, त्रासाचा असेल, तर तो आदेश पाळणं, गुरुचा आदर करणं. मी माझ्या जीवनामध्ये प्रत्येक गुरूंचा आदर केलेला आहे. वेळ कमी आहे त्याच्यामुळे जास्त सांगत नाही. गणिताचा प्राध्यापक असल्यामुळं दुसरं सूत्र मी तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी एकदम महत्वाचा. प्लीज इकडे लक्ष द्या. हर बीज पेड़ बन सकता. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक बी असतो बी, आंब्याची कोय असेल किंवा संत्र्याचा बी असेल किंवा ज्वारीचा दाणा असेल, बाजरीचा दाणा असेल, तो वृक्ष बनतो, झुडूप बनतो किंवा ज्वारीचा ताट बनतो, म्हणजे त्याची शक्यता आहे.
प्रत्येक बीज वृक्ष बनण्याची शक्यता आहे, पण आपण जीवनामध्ये पाहतोय प्रत्येक बीज वृक्ष बनू शकत नाही. काही बीज आधीमध्ये भरडले जातात. आपण पाहतो की ज्वारी, आपण ज्वारीची भाकरी खातो, त्या भाकरीसाठी बरेच ज्वारीचे बियाणे भरडले जातात, पण त्याचं ताट बनण्याची शक्यता होती. म्हणून तुम्ही कोणत्याही प्रकारचं न्यूनगंड किंवा कमीपणा मानण्याचं कारण नाही. मी सुद्धा वृक्ष बनू शकतो. वृक्ष बनल्यानंतर मला सुद्धा पान, फुलं, फांद्या होऊ शकतात. इतरांना मी सावली देऊ शकतो, इतरांना फळे आवश्यकता आहे. वृक्ष बनण्यासाठी सुपीक जमीन असणं आवश्यक आहे, हवामान योग्य असणं आवश्यक आहे, खत पाणी असणं आवश्यक आहे, त्याला संरक्षण. आणि मला इथं सांगायला आनंद वाटतो की सुपीक जमीन, योग्य हवामान, संरक्षण हे विद्या मंदिर नक्कीच तुम्हाला सपोर्ट करेल, प्रोव्हाइड करेल. आणि इथले विद्यार्थी मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला म्हणून नव्हे, पण प्रथम दर्शनी इथलं जे शाळेचं एक दोन वर्षामध्ये साडेचारशे विद्यार्थी गोळा करणं, एवढी इमारत बांधणं आणि अगदी सुव्यवस्थित अशा प्रकारचा कार्यक्रम. आणि पत्रिकेमध्ये फक्त कष्टे साहेब सोडले तर पत्रिकेमध्ये जी नावं आहेत ती सगळी मंडळी उपस्थित आहे. याचा अर्थ असा आहे तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. हा हे आहे. तर तुम्ही वृक्ष बनायचं आहे, सावली द्यायची आहे, रस्त्यावर फळे द्यायचे आहे. कार्यक्रमाची वेळ खूप झालेली आहे आणि तुमचे विविध गुण आम्ही पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं मला पाचारण करण्यात आलं, माझा भव्य सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी या विद्यामंदिरचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ಅಂದ್ರೆ ಸರ್ ನಮಸ್ಕಾರ.
हॅलो
ಲೈವ್ ಚಾಲೂ ಮಾಡೀನಿ ಜರ ನೋಡ್ಲಿ.
हॅलो यानंतर या गावचे प्रथम लोकनियुक्त माजी सरपंच लक्ष्मणराव पाटील सर यांनी आपलं थोडक्या शब्दामध्ये मनोगत व्यक्त करावं.
ನನ್ನ ಮೊಬೈಲ್ ಖರಾಬ್ ನಡೆಯಲ್ಲ. ನನ್ನ ಮೊಬೈಲ್ ಲಿಂಕ್ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಮಾಡ್ರಿ ಎಲ್ಲಾರು.
हॅलो हॅलो आवाज, हॅलो सिस्टीम.
ಆನ್ಲೈನ್ ಲೈವ್ ಚಾಲೂ. ನನ್ನ ಮೊಬೈಲ್.
विद्यार्थी मित्रो, बोला भारत माता की, बोला भारत माता की.
मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, मात्र या विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज स्वामी विवेकानंद, राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. नरळे सरांनी ज्या संघर्षातून या ठिकाणी बारा वर्ष राजुरीला त्यांनी तपश्चर्या केली आणि आमच्या गावामध्ये या ठिकाणी एक छोटासा रोपटं लावलं. मी फार काय बोलणार नाही. या रोपट्याचा भविष्यामध्ये त्याच्या पारंब्या जमिनीत खोल खोल जाव्यात आणि त्याचा वेल वेल जो आहे तो आकाशाला गगनाला भिडावा, याच मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अगदी थोडक्या शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त केला. यानंतर नरळे सरांचे मित्र श्री बनगर सर यांनी आपले मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रो, आज हे सगळं दिसतंय, आज हे सगळं दिसतंय. नळे सरांनी गेली पंधरा वर्ष, गेली पंधरा वर्ष मी नळे सरांच्या सानिध्यात पाच वर्ष होतो. हे आज सगळं दिसतंय, पण नळे सरांनी पंधरा वर्ष अतिशय कष्ट घेतलेले आहे. नळे सर आणि नळे मॅडम, मी नळे सरांसंग पाच वर्ष सेवा केलेली आहे. नळे सर गुरुकुलचे गाडे अभ्यासक आहे आणि जत तालुक्यात गुरुकुल हे कुणीकोणला पहिल्यांदा नळे सरांनी चालू केलेलं आहे आणि हे अतिशय मोठ्या प्रमाणात हे रोपटं वाढणार आहे. आणि गुरुकुल चालवणं एवढं सोपं नाही. मी सुद्धा त्या गुरुकुल एका ठिकाणी काम करतोय. नळे सरांना एवढ्या शुभेच्छा देतोय. नळे सर आज या ठिकाणी बघितलं, बघितल्यानंतर इतका आनंद होतोय. नळे सर आणि नळे मॅडम यांनी राजुरीला पंधरा वर्ष मी नळे सरांच्याकडे एकदा नाईटला होतो. नळे सर पाचला आणि रात्री साडे दहाला एकदाही सुट्टी घेतली नाही, एकदाही पै पाहुणे बघितले नाही. मी नळे सरांना दोनदा विचारलं, नळे सर तुम्ही का गावी जात नाही? नळे सर म्हणले, सर आपलं काम हे प्रामाणिक आहे, कामाची बांधिलकी राहायचे. मी नळे सरांना विचारत वारंवार होतो. नळे सरांना पित्ताचा त्रास होता, मी नळे सरांच्या जवळ होतो. या ठिकाणी Chavan sir, Waghmode sir, Dhaygunde sir, मी आणि नळे सर ही लोक इतके प्रामाणिक काम करणारे आहेत. आज जत तालुक्यात कोणी कोणी या ठिकाणी एवढी पब्लिक बघितल्यानंतर मला इतका आनंद होतोय. नळे सर तुम्ही काम चांगलं केले, अजूनही करा. आज मला तुम्हाला आमच्या सगळ्या या सगळ्या मान्यवराकडे पालकांना एक विनंती आहे, कारण गुरुकुल ही काळाची गरज आहे. आज मुलं पेपरला बघताय, लातूरला एक बघितलंय, गुरुकुल ही काळाची गरज आहे. मोबाईल हे दुष्परिणाम आहे. मुलं घरी गेल्यानंतर काय करू शकत नाही. आणि काय झाले, सर्वांना मुलगा एक मुलगी, बोलायच कोणाला?
कारण गुरुकुल हे अतिशय गरजेचं आहे. मी एवढं बोलून, कारण लहान मुलांचा कार्यक्रम चालू करायचा आहे आणि नळे सरांचं हे काय गुरुकुल मोठ्या प्रमाणात वाढावं एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.